कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. कोकणात पावसाचा जोर वाढला. खेडमधील जगबुडीने ओलांडली इशारा पातळी. सततच्या पावसामुळे रस्ते गेले पाण्याखाली. पुतळा भक्कम पण चबुतऱ्याला पडलं भगदाड. राजकोट किल्ल्यावरील शिवरायांच्या पुतळ्याच्या चबुतऱ्याची जमीन खचली. रायगड किल्ल्यावर शिवप्रेमी आणि पर्यटकांची गर्दी. वाहन पार्किंगचा प्रश्न बिकट. स्थानिकांना सहन करावा लागतोय नाहक त्रास. आणि नवी मुंबईतील तिघे माथेरानमधील शार्लोट लेकमध्ये बुडाले. प्रशासनाकडून शोध मोहीम सुरू. पाहुयात सविस्तर वृत्त. हवामान खात्यानं दिलेल्या इशाऱ्यानुसार रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमध्ये मुसळधार पाऊस पडतोय. रत्नागिरी जिल्ह्यातील सर्वात मोठ्या नद्यांपैकी एक नदी असलेल्या जगबुडी नदीच्या पाण्याची पातळी 6.5 मीटर इतकी झाली असून जवळपास धोक्याच्या पातळीपर्यंत या नदीच्या पाण्याची पातळी पोहोचत आहे. अनेक नदीकाठचे रस्ते पाण्याखाली गेले. मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूक देखील मुसळधार पावसामुळे धीम्या गतीनं सुरू आहे. जगबुडी नदीच्या पाण्याच्या पातळीत वाढ होत असल्यानं प्रशासनानं नदीकाठी कोणीही विनाकारण न जाण्याचे आदेश दिले आहेत. गेल्या 2 दिवसांपासून खेडमध्ये पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे शहरातील मुख्य रस्ते अक्षरशः जलमय झालेत. विशेषतः खेड भरणे मार्गावरील महाड नाका परिसरात पाणी साचल्यानं नागरिकांना आणि वाहन चालकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. शाळा, कॉलेज आणि कार्यालयात जाणाऱ्यांना याचा विशेष फटका बसतोय. रस्त्यावर पडलेले मोठमोठे खड्डे अद्यापही न बुजवल्यामुळे त्यात पाणी साचलंय आणि वाहन चालकांना हे खड्डे चुकवत आपला मार्ग काढावा लागतोय. नागरिकांनी प्रशासनाच्या नियोजन शून्यतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं असून केवळ तात्पुरते नव्हे तर दीर्घकालीन उपाय योजना कराव्यात अशी जोरदार मागणी केली जाते. यावर्षी अशी स्थिती निर्माण होत असेल तरी प्रशासनाची उदासीनता कायम असल्याची तक्रार स्थानिकांकडून केली जाते. या समस्येवर ठोस उपाययोजना केव्हा होणार याकडे स्थानिक प्रशासन कोणती भूमिका घेणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या लांजा तालुक्यात पावसाचा जोर वाढला असून रात्रीपासून वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसानं अक्षरशः झोडपून काढलाय. दमदार पावसामुळे मुंबई गोवा महामार्गावरील लांजा डेपोजवळ रस्त्यावर पाणी आलं तरी वाहतूक परिणाम झाला नाही. कुवे गावातील पुलावरील रस्त्यावर पाणी साचलं. 24 तासांमध्ये लांजा तालुक्यात सरासरी 139.60 मिलीमीटर पाऊस पडला असून साठवली भागात जास्त 225 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. नद्या नाले सध्या ओसंडून वाहत आहेत. जिल्ह्यात आज देखील रेड अलर्ट देण्यात आला असून प्रशासनानं खबरदारी घेण्याचं आवाहन केलं आहे. मालवणमधील राजकोट किल्ल्यावरील नव्यानं उभारलेल्या शिवरायांच्या पुतळ्याच्या चबुतऱ्याच्या बाजूची जमीन खचली आहे. या ठिकाणी प्रवेश केल्यानंतर शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या डाव्या बाजूला त्या ठिकाणी मोठं भगदाड पडल्याचं दिसून आलंय. त्यामुळे सरकारने कितीही दावा केला असला तरी चबुतऱ्याच्या आजूबाजूचं बांधकाम हे निकृष्ट दर्जाचं झाल्याचं स्पष्ट झालंय. मालवणमधील राजकोट किल्ल्यावरील नव्यानं उभारण्यात आलेल्या शिवरायांच्या पुतळ्याच्या चबुतऱ्याच्या बाजूची जमीन खचली आहे. त्या ठिकाणची जमीन खचल्यानं मोठं भगदाड पडल्याचं समोर आलंय. या संबंधी एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल देखील होतोय. यावर आता माजी आमदार वैभव नाईक यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकामध्ये पहिल्यापासून भ्रष्टाचार झाला आहे हे आम्ही वारंवार सांगत होतो. गेल्या वेळी छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक कोसळलं तेव्हा काही लोकांनी आमच्यावर आरोप केले आणि आज मात्र आपण बघितलं असाल, खरं तर राम सुतार यांनी जी मूर्ती केली आहे छत्रपती शिवाजी महाराजांची ती अत्यंत सुंदर आहे, तिला काही धोका आजही नाही. परंतु आजूबाजूला जे PWDने काम केलं, जे पहिलं काम केलं होतं आणि नवीन काम केलं ते पूर्णतः बोगस काम केलं आहे. या कामामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे आणि खरं तर ज्या अधिकाऱ्यांनी हे काम केलं त्यांना आता मंत्रालयामध्ये बढती देण्यात आली. त्यांना आता काही लोक, काही मंत्री त्यांना आपले OSD घेऊन फिरवत आहेत. खरं तर त्यांच्या म्हणजे ज्या पुतळ्याच्या स्मारकाची जबाबदारी होती त्यांच्यावर कुठलीच चौकशी झाली नाही. एका वेल्डिंगवाल्याला अटक करण्यात आली त्याला आणि त्याच्या पुढे पुढे त्याच्यावर काय गुन्हा नोंद झाला हे काही अजूनही समजलं नाही. काही लोकांना जे मूर्तिकार पहिला होता आणि जो ठेकेदार होता त्याला पहिल्या निवडणूक झाल्या झाल्या त्यांना पहिला जामीन देण्यात आला आणि त्यामुळे या सगळ्या बाबतीमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. खरं तर माननीय मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी या सगळ्याची सखोल चौकशी केली पाहिजे आणि दोषींना कडक शासन दिलं पाहिजे. त्यासाठी स्थानिक अधिकाऱ्यांवर, स्थानिक लोकप्रतिनिधींवर विश्वास न राहता आपण स्वतः लक्ष घातले पाहिजे अशी विनंती आहे. यामध्ये आम्ही कुठलंही राजकारण न करता अजूनही वेळ गेली नाही. तुम्ही पुतळ्याच्या आजूबाजूचा परिसर आहे तो परिसर हळूहळू खचत चाललेला आहे, त्याचा आपण पाहणी करावी आणि जे अधिकारी दोषी असतील आणि ज्या दोषींना पाठीशी घालत असतील त्यांच्यावर कडक कारवाई करावी एवढीच आमची अपेक्षा आहे.
किल्ले रायगड पाहण्यासाठी पर्यटकांनी एकच गर्दी केल्यामुळे पाचाडपासून वाहनांच्या रांगा लागत असल्यामुळे चित्त दरवाजा येथे वाहने पार्किंग करण्याचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. रायगड रोपवेला सुमारे 4 तासाची प्रतीक्षा असल्याने पायी जाणाऱ्यांची संख्या देखील वाढली आहे. यामुळे चित्त दरवाजा येथे पर्यटकांची मोठी गर्दी दिसून येते आहे. गेले काही वर्षात या ठिकाणी करोडो रुपयांची कामं झाली असताना मूलभूत सुविधांकडे मात्र दुर्लक्ष केलं गेलं. पार्किंगसाठी प्राधिकरणाने जागा संपादन करून त्या ठिकाणी वाहनतळाची सुविधा उपलब्ध करून देणे आहे. मात्र याबाबत अद्याप कोणताच निर्णय झालेला दिसून येत नाही आहे. किल्ले रायगड पाहण्यासाठी येणाऱ्या पर्यटकांच्या गाड्या रस्त्याच्या दोन्ही बाजूला उभ्या केल्यानं वाहनांना ये जा करण्यासाठी अडथळा निर्माण होत असल्याने स्थानिक ग्रामस्थांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय.
दरवेळेला हजारोंच्या संख्येने शिवभक्त येतात. त्यामध्ये विकेंड असल्यावर तर शुक्रवार, शनिवार, रविवार फार मोठ्या प्रमाणात गाड्यांची वर्दळ आणि गर्दी होते. त्यामुळे ट्रॅफिकची समस्या ही खूप मोठ्या प्रमाणात आहे. तसेच इथून 7 किलोमीटरवर असणारे छत्री निजामपूर गाव, तिथे जाणारे ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, वृद्ध महिला आहेत. इथून जर STच्या लोकल फेऱ्या ज्या आहेत सकाळपासून संध्याकाळपर्यंत, त्यातली जर STची गाडी इथं ट्रॅफिकमुळे जाऊ शकली नाही तर त्या नागरिकांना इथून 5 ते 7 किलोमीटरचा पायपीट करावी लागते, पायी प्रवास करावा लागतो. त्याच्याकडे शासनाचं दुर्लक्ष झालेलं आहे. शासनाने किल्ले रायगडसाठी हजारो कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे, परंतु काही ज्या ठराविक ज्या गरजा आहेत, ज्या अगदी नगण्य आहेत, त्याच्याकडे मात्र शासनाचं दुर्लक्ष झालेलं आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची समस्या म्हणजे ट्रॅफिकची आहे. दुसरी समस्या म्हणजे इथली जी शौचालयाची आहे त्याची समस्या आहे. महिला वर्ग खूप मोठ्या प्रमाणे येतो. आम्हाला सांगताना त्यांना खूप वाईट वाटतं की इथं कोणत्याही प्रकारची सोय सुविधा नाही आहे, तर त्याच्याकडे शासनाने लक्ष केंद्रित करावं अशी आमची नागरिकांची आणि स्थानिक लोकांची मागणी आहे.
दिवसेंदिवस आहे ना श्रीमान रायगडावर येणाऱ्या पर्यटकांची संख्या ही खूप खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहे. त्यामुळं शेकडो बसेस, शेकडो चार व्हीलर गाड्या अशा खूप मोठ्या प्रमाणात गाड्या येतात. त्यामुळे त्यांना गाड्या लावण्यासाठी खूप मोठे कसरत करावी लागते आणि त्या सर्व गाड्या रोडच्या दोन बाजूला लागतात. तेव्हा इथे रायगडच्या टी पॉईंटला, गडाच्या पायथ्याच्या कॉर्नरला सरकारने जागा ॲक्वायर करून पार्किंगची सुविधा उपलब्ध करून दिली तर पर्यटकांचे जे पार्किंग संदर्भात ज्या अडचणी आहेत त्या सर्व दूर होतील.
माथेरान शॉर्लेट तलावात नवी मुंबईतील 3 तरुण बुडाल्याची घटना घडली आहे. सुमित चव्हाण, आर्यन खोब्रागडे आणि फिरोज शेख असं बुडालेल्या तरुणांची नावं आहेत. बचाव पथकांकडून या तिघांचा शोध सुरू आहे. 10 जणांच्या मित्रांचा समूह रविवारी सुट्टीच्या दिवशी माथेरान फिरण्यासाठी आला होता. त्यातील 3 तरुण पाण्यात पोहण्यासाठी म्हणून माथेरान येथील प्रसिद्ध असलेल्या शॉर्लेट तलावात उतरले होते. मात्र त्यांना पाण्याचा अंदाज आला नाही. पाण्याचा अंदाज न आल्यानं तीनही तरुण बुडाले. उपस्थितांनी आरडाओरडा करून स्थानिकांना मदतीसाठी विनंती केली, मात्र त्यांना बचावण्यात यश आलं नाही.
घटनास्थळी माथेरान येथील सह्याद्री आपत्कालीन रेस्क्यू टीम बुडालेल्या तरुणांचा प्रशासनासह शोध घेत आहे. नवी मुंबईतील ऐरोली येथे एका खासगी कंपनीत काम करणाऱ्या तरुणीने घरातच गळफास लावून आपलं जीवन संपवलंय. पोलिसांना तपासांती तिच्याजवळ एक सुसाईड नोट सापडल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. ऐरोली सेक्टर 1 येथील ओमकार हाईट्स सोसायटीमध्ये पेइंग गेस्टमध्ये राहणाऱ्या नंदिनी नामक एका 22 वर्षीय तरुणीनं आपल्या राहत्या घरातच कपड्याच्या साहाय्यानं फॅनला गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. तरुणी विप्रो येथील IT पार्कमध्ये काम करीत असून तिच्यासोबत आणखीन 3 मुली पेइंग गेस्टमध्ये वास्तव्यास होत्या, परंतु सुट्टी असल्यानं इतर मुली आपल्या घरी निघून गेल्या होत्या. दरवाजा उघडत नसल्यानं 12 वाजताच्या सुमारास पोलिसांना कळवण्यात आलं असता हा प्रकार उघडकीस आला. मूळची कानपूरची असलेली नंदिनी ही आर्थिक अडचणीमुळे नैराश्य जीवन जगत होती. त्यातच घरात एकटी असलेल्या तरुणीनं हे पाऊल उचललं असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. याबाबत रबाळे पोलिसांनी तपास केला असता त्यांना तिच्या मृतदेहाजवळ एक सुसाईड नोट आढळून आली आहे. याबाबत रबाळे पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली असून तिच्या नातेवाईकांना कानपूरवरून बोलावण्यात आलं आहे. चिपळूण तालुक्यातील तनाळीपैकी राधाकृष्णवाडी येथे एका विहिरीत पडलेल्या बिबट्याला वनविभागाच्या बचाव पथकानं सुखरूप बाहेर काढून नैसर्गिक अधिवासात मुक्त केलाय. 15 जून रोजी सकाळी चिपळूण वनपरिक्षेत्रातील रामपूर नियत क्षेत्रामधील मौजे तनाळी येथील कृष्णवाडी येथील सहदेव बाईत यांच्या घरामागच्या विहिरीत सानवी बाईत यांना सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास बिबट्या पडलेला दिसून आला. याची माहिती त्यांनी पोलीस पाटील राजेश थरवळ यांना दिली. ही बातमी त्यांनी तात्काळ वनविभागास कळवली. या घटनेची दखल घेत वनपरिमंडळ अधिकारी चिपळूण SS Sawant, वनपरिमंडळ अधिकारी फिरते पथक रत्नागिरी चिपळूणचे JM Patil, वनरक्षक फिरते पथक दत्ताराम सुर्वे, वनरक्षक रामपूर राहुल गुंठे, काररक्षक अनंत भरे आणि वाहनचालक नंदकुमार कदम, संजय आंबोकर हे वनविभागाचे बचाव पथक सामग्री आणि आधुनिक पिंजऱ्यासह घटनास्थळी दाखल झाले आणि विहिरीमध्ये पडलेल्या बिबट्याला काही काळातच सुखरूप बाहेर काढून वैद्यकीय तपासणीनंतर नैसर्गिक अधिवासात मुक्त करण्यात आलाय. महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळातर्फे एक अत्यंत दूरदृष्टीपूर्ण आणि सृजनशील उपक्रम सुरू करण्यात आला आहे. विजन 2047 पर्यटनाची नवी दिशा नव्या संधी या संकल्पनेखाली पर्यटन क्षेत्राचा व्यापक आणि सर्वसमावेशक आराखडा तयार करण्यासाठी राज्यातील नागरिकांचं मत संकलित केलं जात आहे. महाराष्ट्र पर्यटन विभागाच्या पुढाकारानं या व्यापक मोहिमेअंतर्गत राज्यभरातील जनतेसाठी एक सर्वेक्षण सुरू करण्यात आलंय. या उपक्रमाचा उद्देश 2047 पर्यंत महाराष्ट्राला एक शाश्वत, सर्वसमावेशक आणि जागतिक दर्जाचं पर्यटन गंतव्य बनवण्याचा आहे. या सर्वेक्षणाद्वारे केवळ आकडेवारीच नव्हे तर महाराष्ट्राच्या जनतेचं स्वप्न, त्यांची अनुभव संपन्न निरीक्षणे आणि त्यांच्या अंतःकरणातील अपेक्षा हळुवारपणे उलगडल्या जाणार आहेत. कुठे कोकणची निळसर किनारपट्टी तर कुठे सह्याद्रीच्या कुशीतले गडकोट, कुठे भक्कम वारसा स्थळं तर कुठे धार्मिक क्षेत्रांचा केंद्रबिंदू, या साऱ्यांची जाणीवपूर्वक छाननी यामध्ये केली जाणार आहे. उज्ज्वल भविष्य सामाजिक संस्था खंडाळे अलिबाग अध्यक्षा उज्ज्वला चंदनशिव यांच्या संकल्पनेतून आणि विशेष पुढाकारातून विविध सामाजिक संस्थांना सोबत घेत साईबाबा मंदिराच्या प्रांगणात जागतिक पर्यावरण दिन साजरा करण्यात आला. याप्रसंगी विविध प्रकारची फळझाडे, फुलझाडांची लागवड करण्यात आली. यावेळी जनशिक्षण संस्थान रायगडचे अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी, माणुसकी प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर राजाराम हुलवान, जनशिक्षण संस्थानचे संचालक डॉक्टर विजय कोंकणे, तसेच उपाध्यक्षा Ratnaprabha Bellekar, anti corruption foundation of इंडियाचे महाराष्ट्र अध्यक्ष Dhananjay Mhatre, Lions Club of Diamond अध्यक्षा रेखा म्हात्रे, पंजाब नॅशनल बँकचे मॅनेजर अविनाश आलते, शेंद्रे ग्रामपंचायत उपसरपंच यांसह विविध सामाजिक संस्थांचे कार्यकर्ते, पदाधिकारी, खंडाळे ग्रामस्थ, मंदिरातील भाविक उपस्थित होते. साईबाबा संस्थांकडून पानसरी गुरुजी यांनी उपस्थितांचा सन्मान केला. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.